ये हर कुत्ता बोलता है कि मस्जिद में घुस के हम तुमको मारेंगे. इसका बाप का राज चल रहा है क्या? क्या उसका बाप का राज चल रहा है? मैं ये चाहता धुळे शहर जिले के अंदर उसको बंदी होना चाहिए.
कोंबडी चोराच्या करायचं काय? खाली दीड फुटाच्या करायचं काय?
अहमदनगर या ठिकाणी झालेल्या रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ हिंदू समाजाच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये आमदार नितेश राणे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्यानं आता महाराष्ट्रातील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरून आमदार नितेश राणे यांचा निषेध करत असल्याचं बघायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर आज धुळ्यामध्ये देखील एम आय एमच्या वतीनं नितेश राणे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत निषेध आंदोलन करण्यात आलं. नितेश राणे यांच्या निषेधार्थ प्रतिमात्मक पोस्टर झळकावत यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून नितेश राणे यांना धुळे जिल्ह्यात बंदी करण्यासह तीन दिवसात अटक करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
जिला कलेक्टर को ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के ओर से एक निवेदन दिया गया. अहमदनगर के अंदर जो डेढ़ फुटिया आमदार नीतीश राणे, वो हरामखोर कुत्ता बोलने का ये लिख- बोलो, ये हराम कुत्ता बोलता है कि मस्जिद में घुस के हम तुमको मारेंगे. इसका बाप का राज चल रहा है क्या? क्या उसका बाप का राज चल रहा है? मैं ये चाहता धुळे शहर जिले के अंदर उसको बंदी होना चाहिए. धुळे शहर के अंदर उसका पैर नहीं रहना चाहिए. कभी रहा और उसको ऊपर कभी कार्रवाई नहीं हुई, उसको ऊपर गुने दाखिल नहीं हुए तो हम यहाँ धरना आंदोलन सिर्फ तीन और तीन दिन के अंदर उसको ऊपर कार्रवाई नहीं, उसको अटक, उसको ऊपर अच्छे से अच्छे गुने दाखिल चाहिए, गुने दाखिल होने को और उसकी बेल नहीं, एक दिन में कभी बेल देते हैं. हम यहाँ धरना आंदोलन के लिए बैठने वाले. ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिम में सब कार्यकर्ता और सब पदाधिकारी और आमदार साहब की निगरानी के अंदर आज ये निवेदन दिए गया था. इतना बोल के मेरे शब्द खत्म खत्म करता हूँ.
दरम्यान तीन दिवसांमध्ये राणेंविरोधात आक्रमक भूमिका घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी एम आय एमचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, रफिक शहा, डॉक्टर बापू पवार, डॉक्टर शराफत अली, नजर खान शेख यांच्यासह एम आय एमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.